नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. हे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला मी आहे. ते आंतरराष्ट्रीय प्रवासी आहेत आणि हा TV मी गेल्या अनेक मिनिटांपासून, जवळजवळ 15-20 मिनिटांपासून पाहतो आहे. हा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर चालणारे हे चॅनल आहेत सगळे आणि या सगळ्या चॅनल्सवर, हे न्यूज चॅनल्सवर लाईव्ह प्रक्षेपण सुरू आहे एका मंदिरातलं. कंटिन्युअस तेच दाखवलं जात आहे. मधून मधून नरेंद्र मोदींचे स्टेटमेंट्स येत आहेत आणि लोकांना, देशातल्या नागरिकांना कंटिन्युअस असं एक अजेंडा दिला जातो आहे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने. 2 दिवस इलेक्शनला पहिल्या फेरीला बाकी असताना इतक्या, हा बघा आता मोदींच्या नावाने हे मेसेज दिला जातो आहे. हे सरळ सरळ धर्माचा, देवाचा, मंदिराचा गैरवापर आहे. हा हा अतिरेक केला जातो आहे असं माझं म्हणणं आहे. आणि इथे जर कोणी आंतरराष्ट्रीय जे आहेत लोक, बरेच आहेत इथे, ते बघतील की अरे, यांच्या नॅशनल लेवलच्या न्यूज चॅनल्सवर हे चाललं काय आहे? एक माणूस आपला घंटी वाजवतो आहे आणि ते आरती फिरवतो आहे आणि कंटिन्युअस तेच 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 राम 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 चाललं आहे. यांना झालं काय? आंतरराष्ट्रीय लेवलचे हे न्यूज चॅनल आहेत, ते अनेक देशांमध्ये बघितले जातात आणि यांचे अजेंडे बघा काय चालले आहेत. इलेक्शनच्या 2 दिवस आधी ज्या मंदिराचं राजनीतिकीकरण करून उद्घाटन केलं गेलं, पूर्ण झालेलं नाही आहे ते मंदिर, त्या मंदिरामध्ये हे काय चालवलेलं आहे बघा यांनी. आणि मोदींना याच्यामध्ये ते मेसेजमध्ये घेत आहेत आणि जो अजेंडा आहे पूर्ण वोटर्सला इन्फ्लुएन्स करण्यासाठी सुरू आहे. याच्यात धर्म कुठलाही नाही. हा धर्माचा दुरुपयोग केला जातो आहे वोटर्सला इन्फ्लुएन्स करण्यासाठी, बाकी काहीच नाही आहे. कारण ही नरेंद्र मोदींची स्टाईल आहे. लोकांना कितीही वाटलं हे आहे रामनवमी आहे आणि आपला सण आहे आणि तुम्ही असं का बोलता, परंतु this is typical Narendra Modi style. कुठे इलेक्शन सुरू असतं तेव्हा ते नॅशनल चॅनल्सवरून अशा प्रकारचे लाईव्ह प्रोग्राम्स गोदी मीडियावरून करतात की ज्याच्यामध्ये काही अजेंडे चालवले जातात आणि वोटर्सला इन्फ्लुएन्स केलं जातं. हे चुकीचं आहे मित्रांनो. इलेक्शनमध्ये प्राईम मिनिस्टरकडून, नॅशनल चॅनल्सकडून अशा पद्धतीने धार्मिक प्रचारतंत्राचा वापर केला जातो आहे आणि इलेक्शन कमिशन याच्यावर काहीही करत नाही, कुठलीही ॲक्शन घेत नाही.
लंडन हीथ्रोला जाणारे एअर इंडिया विमान 131 आता द्वार क्रमांक 46 वरून उड्डाण करेल.
एक बातमी करणं वेगळी गोष्ट आहे की राम मंदिरामध्ये अशी अशी पूजा झाली, परंतु एक कंटिन्युअस लाईव्ह दाखवलं जात आहे सकाळपासून कंटिन्युअस, म्हणजे हे वोटर्सला इन्फ्लुएन्स करण्यासाठी केलं जात आहे या गोदी चॅनल्सकडून, असं माझं स्पष्ट मत आहे.
लंडन हीथ्रो को जाने वाली एअर इंडिया की उड़ान 131 अब द्वार संख्या 46 से।